तारखेला मोर्चा होणार आहे, कसा असणार आहे, काय?
मसाजोग संतोष देशमुख आणि परभणी येथील सूर्यवंशी यांच्या यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही एकोणावीस जानेवारी दोन दोन हजार पंचवीसला छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकापासून तर विभागीय आयुक्तापर्यंत मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा जन आक्रोश मोर्चा आणि मूक मोर्चा असेल. दहा वाजता मोर्चा निघून तो विभागीय आयुक्तानंतर आयुक्तालयावर पोहोचेल. शांततेत, सुव्यवस्थेत आणि या गुन्हेगाराला संपूर्णपणे फाशी मिळेपर्यंत कायद्याचं त्यांना कुठल्याही प्रकारचे संरक्षण मिळता कामा नये, यासाठी आम्ही हा सर्वधर्मीय, सर्वपक्षीय, सर्व जातीय मोर्चाचं आयोजन एकोणावीस फेब्रुवारी एकोणावीस मार्चला केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त सर्व धर्मीय, सर्व जातीय बांधवांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असंच या ठिकाणी या सकल मराठा मोर्चा मोर्चा वतीनं आणि सर्व धर्मीय मोर्चे यामध्ये सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व पक्षीय लोक यामध्ये सहभागी होणार आहेत.
कोण कोण असणार आहे, कोण?
महिला, मुली सर्वजण यामध्ये सामील होणार आहेत जास्तीत जास्त.
आतापर्यंत मोठे जरांगे पाटील आणि सूरज धस हे मुख्य या ठिकाणी असतात, यावेळेस ते ते असतात.
ते काय ते काही ठरलेलं नाही अजून.
हे ठरलेले आमच्या मुली या ठिकाणी मुख्य असणार आहेत.
मुली हा.
मुली आमचे निवेदन देणार आहेत, मुलींना आम्ही बोलावणार आहेत. तालुक्यामधले सगळे एक एक तालुक्यामध्ये एक एक मुलगी घेऊन बोलावणार आहे. आणि शेवटी आम्ही जे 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 कोणी आले ते जरी आले तर त्यांना आम्ही बोलू देणार नाही. जे येतील ते बोलतील.